आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पारंपरिक व्यवसाय नसताना लाकडी वस्तू बनविण्याचा छंद जोपासणारे सदानंद भामरे. सोमपूर. समाज माध्यमात विविध कारागीर, विविध कलावंत, विविध कलाकार हे बघत असतो. प्रत्येकाच्या अंगात एक नाविन्यपूर्ण, कौशल्यपूर्ण कला असते. यात काही पारंपरिक असतात, काही अपारंपरिक असतात. परंतु पारंपरिक व्यवसायाला छेद देत आपला त्या व्यवसायाशी कुठलाही संबंध नसताना फक्त एक आवड किंवा छंद म्हणून कला जोपासणारे सोमपूर येथील सदानंद भामरे हे एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व. मागील तीस वर्षापासून उच्च शिक्षण असताना सुद्धा नोकरीच्या मागे न लागता शेती करण्याची आवड, परंतु या शेतीला लागणारे लाकडी अवजारे घरच्या घरीच तयार करावे असा त्यांचा मानस. हे अवजारे तयार करत असतानाच त्यांना छोट्या छोट्या खेळण्यातील वस्तू किंवा घरातील फर्निचरचे प्रतिकात्मक वस्तू बनविण्याचा छंद भामरे यांना लागला. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते आजतागायत ही कला अविरतपणे सुरू ठेवली. त्यांनी आजवर मोठ्या प्रमाणात सागवानी लाकडापासूनच फक्त वस्तू बनविण्याचा त्यांचा छंद आहे. त्यांनी या सागवानी लाकडाचा वापर करत खेळण्यातील मोठ्या प्रकारातील मालवाहतूक ट्रक, ट्रॅक्टर, बैलगाडी, शोकेस, कपाट, डायनिंग टेबल, खुर्ची टेबल, सोफा सेट अशा अनेक वस्तू निर्माण केल्या. त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंची प्रशंसा संपूर्ण गावातच नव्हे, संपूर्ण सोमपूर परिसरातील असणाऱ्या गावखेड्यापर्यंत आहे व लोक यांचे कायमच कौतुक करतात. नुकतेच बच्चू कडू यांनी किकवारी इथे महासभा झाली. त्या महासभेत स्वतः भामरे यांनी तयार केलेली बैलगाडी बच्चू कडू यांना सप्रेम भेट दिली. सप्रेम भेट देताना भामरे यांच्या मनात एक मानस होता, शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता, त्याला आपल्याकडून शेती संबंधितच वस्तू द्यावी म्हणून त्यांनी कांद्याने भरलेले छोटेसे बैलगाडा बच्चू कडू यांना भेट दिली. बच्चू कडू यांनी सुद्धा भरभरून भामरे यांचे कौतुक केले. परंतु भामरेसारखे बरेच कारागीर हे ग्रामीण भागात आपले कौशल्य कायम पणाला लावत असतात, परंतु अशा या कारागिरांना कुठेतरी चांगले व्यासपीठ, चांगलं प्रदर्शनात सहभाग घेण्याचा वाव मिळत नाही. म्हणून बागलाण वृत्तांतने हा छोटासा प्रयत्न केला. त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्याकडून मिळेल ती माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोच करण्याचा हा प्रयत्न. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भामरेसह संदीप गांगुर्डे.
थोडं थोडं हत्यार घेत गेलो आणि त्या हत्यारानं मग हे असं वस्तू बनवत गेलो मी.
तुम्ही उच्च शिक्षित आहात.
हो, उच्च शिक्षण.
शिक्षण असताना नोकरीचा ध्यास नाही धरला का?
नोकरीचं ध्यास म्हणजे शेतीवर लक्ष द्यायला कोणी नव्हतं.
ही कला आपण सादर करावी किंवा ही कारागिरी आपण करावी असं मनात तुम्हाला कधीपासून वाटलं?
असं कधी म्हणजे पूर्वी हे आपले मिस्त्री लोक होते ना, ते गवायचे असता असायचे. वर्षाला काहीतरी ठरवून द्यायचं आणि ते काम करायचं बुवा त्यांच्याकडनं. मग तिथं जाऊन बसायचं, थोडं थोडं हत्यार चालवायचं. ते हत्यार थोडं थोडं घेत गेलो आणि मग ही वस्तू थोडी थोडी अवगत आली.
ह्या कलेला साधारण किती वर्ष झाली असतील?
या कलेला जवळजवळ तीस पस्तीस वर्षे झाले.
तुम्हाला या कलेच्या माध्यमातून उत्पन्नाचा काही सोर्स आहे का?
नाही, उत्पन्नाचा काही सोर्स.
फक्त एक छंद म्हणून तुम्ही ही आवड जोपासलेली आहे आजपर्यंत.
छंद म्हणून छंद जोपासली जोपासलेली.
याला तुमच्या नातेवाईकात किंवा समाज माध्यमातून आजपर्यंत एक प्रतिभावंत कलाकार म्हणून बघतात की एक नाक नकारार्थी प्रश्नाकडे बघतात?
हां. नाही, प्रतिकार चांगल्या पद्धतीने आम्हाला हे प्रोत्साहन प्रोत्साहित करता.
पारंपरिक कलाकारांकडून काही आपल्याला वागणूक चांगली मिळे मिळाली?
चांग चांगली मिळ चांगली मिळाली.
तुमच्या घरातनं या कलेसाठी काय प्रोत्साहन मिळालं आजपर्यंत?
काय नाही, उलट ते अभिमानानं सांगतात, काही काय आहे ना, हे चांगलं आहे बुवा कलाकुसर.
धन्यवाद भामरे साहेब, आपण बागलाण वृत्तांताला भरभरून अशी माहिती दिलेली आहे. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरेसह संदीप गांगुर्डे, सोमपूर.
आहे लहानपणापासून आणि त्यांनी आज ज्या काही वस्तू बनवलेल्या आहेत, कांद्याची चाळ, गाडबैल, या अशा दुर्मिळ वस्तू आज म्हणजे पुढच्या पिढीला हे दाखवण्यासाठी राहतील. ही कला आहे, त्यांनी जोपासली. त्यांना आमचं गाव पूर्ण पाठिंबा देत आहे आणि प्रत्येकाला त्यांचं भूषण आहे ते. आज ज्या शेतकऱ्याच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांचं ते आज ज्वलंत ज्या हे हाल अपेष्टा आहेत शेतकऱ्यांच्या, ते दाखवण्यासाठी त्यांनी त्या बच्चू कडू भाऊंना गा गाडबैल सप्रेम दिलेलं आहे.
एक शेतकरी योद्धा होते. शेतकऱ्यांचा प्रश्न चांगल्या प्रकारे मांडतात ते, त्याच्यामुळे त्यांना देव असं वाटलं.
बच्चू कडूंनी आपल्याला कालच्या सभेमध्ये जे बैलगाडा आपण सप्रेमेट दिलं, बच्चू कडूंनी आपल्याला काय त्यांच्याकडून कौतुक झालं का?
त्यां- त्यांनी सांगितलं, असं सुंदर गाडं मी पाहिलं नाही बुवा, इतकं सुंदर गाडं आम- मला भेट दिली बुवा.
धन्यवाद.